चोपडा शहरातील एका भागातील मुलीस लग्नाचे आमिष दाखवत चोपडा शहरातील के जी एन कॉलनीतील संशयित शोएब सय्यद हा मुलीस घेऊन पसार झाला असल्याची घटना घडली असून या संदर्भात चोपडा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मुलीचा तपास लवकर न लागल्यास मुलीच्या आईने आत्मदहनाचा इशारा चोपडा शहर पोलिसांना निवेदनाद्वारे दिला आहे. सदर घटना घडल्यानंतर चोपडा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केल्यानंतर प्राथमिक चौकशीसाठी मुलाच्या वडिलांना बोलावले असता माझा मुलगा घरातून दीड लाख रुपये घेऊन गेला असल्याचे त्यांनी सांगितले. लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी विनायक पाटील, चोपडा, जिल्हा जळगाव.
हमारी लड़की छोटी है, सत्रह साल की है, उसको एक लड़का सोहेब सैयद शेख करके वो उठा के लेके गया है, बहला फुसला के लेकर गया है। उसको कुछ कम ज़्यादा हुआ तो हम अपने आप को पुलिस स्टेशन में आत्महत्या कर लेंगे.
अपन ने पुलिस स्टेशन में दर्ज किया है क्या?
किडनॅप जो अपहरण.
हाँ.
हमने पुलिस स्टेशन में दर्ज भी किया है. उन्होंने कुछ करना चाहिए हमारे प्रति कि हमारी लड़की हम सही सलामत हमारे घर मिल जाए, घर पर आ जाए.
आपको कब पता चला कि ये लड़की मिसिंग हो गई?
ये हमको कल शाम को सात बजे पता चला है कि ये लड़की हमारे यहाँ से मिसिंग है भाई.
काल दिनांक तीन मार्च रोजी शोएब सय्यद नावाचा मुलगा K G N colony Chopra येथे रहिवासी, महावीर नगरमधली अल्पवयीन मुलीस तो किडनॅप करून फूस लावून पळून घेऊन गेलेला आहे.
के G N colony फूस लावून
आम्ही त्या संदर्भातली तक्रार चोपडा पोलीस स्टेशनला दाखल केलेली आहे. तरी जनतेला, सगळ्यांना, बंधू भगिनींना विनंती आहे की ज्यांच्याकडे जे माहिती असेल आणि जास्तीत जास्त जे सहकार्य करता येईल आणि आमची पोरगी आम्हाला परत मिळावी यासाठी आम्ही सगळ्यांना हात जोडून विनंती करतो. ज्यांना ज्यांना शक्य असेल, जसं जसं शक्य शक्य असेल त्यांनी आम्हाला सहकार्य करावं ही विनंती.
त्यांनी आम्हाला मदत करा.
लोकनायक न्यूज.